होटगीतल्या मातोश्री रखमाबाई हत्तुरे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
होटगी इथल्या मातोश्री रखमाबाई हत्तुरे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं यंदाच्या वर्षी अत्यंत उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून लाडक्या बाप्पांच्या उत्सवात तमाम विद्यार्थी तल्लीन झाले आहेत, स्वतःला विसरून गेले आहेत. यंदाच्या वर्षी 9 दिवसांसाठी लाडक्या गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. नर्सरी ते इयत्ता चौथीपर्यंतच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक दिवसाला विशेष नियोजन करण्यात आलं होतं. दरम्यान संस्थेचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांच्या सुविद्य पत्नी राजश्री हत्तुरे, सिद्धप्पा रामप्पा चिवडशेट्टी, भाजप तालुका युवक सरचिटणीस मल्लीनाथ चिवडशेट्टी यांच्या हस्ते श्री गणरायाचं मनोभावे पूजन करण्यात आलं. यावेळी विमल चिवडशेट्टी, लक्ष्मीबाई चिवडशेट्टी, श्रुती चिवडशेट्टी, अन्वी चिवडशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. पौरोहित्य रेवणसिद्ध स्वामी यांनी केलं. विधिवत अशा पूजनानंतर मंगलमय वातावरणात आरती करण्यात आली.
ओम सप्रकाश महादेवां सर्वांतस्थिरापः समयं
यावेळी मुख्याध्यापिका अमिना कांबळे, सहशिक्षिका सुप्रिया भीमनवरू, शिवलीला पाटील, जयश्री भीमनवरू, सोनाली माने, राजश्री स्वामी, वरलक्ष्मी गंगदे, कविता जाधव, दीपाली बनसोडे, प्रियांका कोठाणे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच तोलनभी सुतार, मालनभी बागवान, राजू माने यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन रेवप्पा बिराजदार यांनी केलं. यावेळी विद्यार्थ्यांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला.